नमस्कार, मी प्रेमचंद दशरथ सोनवणे, आदिवासी एकता परिषद पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष. गेल्या महिन्यामध्ये 9 तारखेला उत्तमराव पाटील सिनियर कॉलेज दहिवेल या कॉलेजच्या 11वी 12वीचा एक ग्रुप आहे सायन्सचं, त्याचे टीचर आहेत त्या ग्रुपचे ॲडमिन पाटील सर. या पाटील सरांनी AB Patil sir, या AB Patil सरांनी त्या ग्रुपवर नग्न स्वरूपातले काही फोटो त्या ग्रुपला व्हायरल केले होते आणि त्या संदर्भात त्यांनी दोन विशिष्ट मुलींचं नाव टाकून ते व्हायरल झाले होते. त्याच्यानंतर त्या सरांवर विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की मी सायबर क्राईमला माझा मोबाईल हॅक झाला या संदर्भात कंप्लेंट दिलेली आहे. आज त्या गोष्टीला एक महिना होत आलेला आहे. एक महिन्यापासनं आम्ही आज SP ऑफिसला सायबर क्राईमला ती तक्रार द्यायला आलो होतो की एका महिन्यात तुम्ही काहीच कार्यवाही केली नाही किंवा काहीच अपडेट नाही आणि संदर्भित कर्मचाऱ्यावर बी कुठलाच कार्यवाही झालेली नाही किंवा जो हॅकर आहे तोही आजपर्यंत सापडला नाही. म्हणून आज आम्ही आदिवासी बचाव अभियानची पुरी टीम आणि परिसरातल्या सर्व कार्यकर्ते येऊन आम्ही इथं SP ऑफिसला सायबर क्राईमला रिपोर्ट दिला. धन्यवाद. ते AB Patil sir जे आहेत, त्यांनी तसं माझा मोबाईल हॅक झाला असं एक महिन्यापूर्वी इथं तक्रार, ऑनलाईन तक्रार दिलेली होती असं त्यांचं म्हणणं आहे. ज्या ज्या मोबाईल व्हॉट्सअप डेटा जो ज्या मोबाईलनं हॅक झालेला आहे तो नंबर जो इथं दिलेला आहे त्या नंबर, त्या AB Patil सरांनी जो नंबर दिला की या नंबरवरनं माझा मोबाईल हॅक झालेला आहे, त्या नंबरची डिटेल्स सर्व इथं देऊनसुद्धा सायबर क्राईम धुळे हेड ऑफिसला त्या संदर्भातली बी कुठलीच अपडेट मिळालेली नाही आहे. त्याच्यामुळे या मॅटरमध्ये कुठं न कुठं पाणी मुरतं आहे आणि सर्व त्या टीचरला पाठीशी घालण्याचं काम चालू आहे असं आम्हाला जाणवतं आहे. धन्यवाद. दहिवेल साखरे तालुक्याचं तिथल्या UP कॉलेजचा एक 11वीचा ग्रुप आहे, तर त्या टीचरने त्या ग्रुपला काही अश्लील फोटो व्हायरल केले होते. तर त्या संदर्भात तिथलं टीचरांनी सायबर क्राईमला एक रिपोर्ट दिले की माझा मोबाईल व्हॉट्सअप हॅक झाला त्या संदर्भात, पण कार्यवाही त्या मॅटरमध्ये कुठलीच झाली नाही. एक महिना होऊन गेला. तर त्याच्यामुळे हे निवेदन आम्ही द्यायला आलो की त्या बाबतीत काय झालेलं आहे.
आणि तो शिक्षक काय आहे, तो वाचवण्याचा प्रयत्न करतो की मी सायबर क्राईमला मी कंप्लेंट दिलेली आहे ऑलरेडी, पण ती त्यांनी जे लिहिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी जे टाकलंय त्यांनी ते की मला एक व्हॉट्सअप नंबरने मेसेज आला होता, पण तो आजपर्यंत तो नंबरची डिटेल नाही निघाली का माझा आमचं असं म्हणणं आहे.
हां, ते
आणि व्हॉट्सॲप जितकं मला नॉलेज आहे की व्हॉट्सॲप हॅक होत नाही, त्याच्यासोबत आपण ॲक्सेस देत नाही. आणि आम्ही स्वतःहून स्टेटमेंट दिलेलं आहे तुम्हाला सायबर सेलला की माझ्याकडे एक हा नंबरने एक मेसेज आला होता क्रेडिट कार्ड डिपार्टमेंटचा, तो ट्रू कॉलरवरती ICICI बँकेचा नंबर दाखवतोय. पण माझा एकच मत आहे की तुम्हाला हा रजिस्टर्ड सिम कोणाच्या नावाने रजिस्टर्ड आहे हा तर तुम्हाला माहीत आतापर्यंत तो पडलाच असेल. आणि त्याच्या पुढे हा पुढे कारवाई काय झाली ते आम्हाला आज विचारायचं होतं, कारण की आता एक जवळपास कमीत कमी एक महिना पूर्ण होण्यात आलेला आहे.
एक महिना झाला.
एक महिना.
आणि शिक्षण आणि जे कॉलेजवाले आहेत ते काय रिप्लाय देत नाही. ते बोलतात की आमच्याकडे काहीच नाही आणि सगळे कुठं ना कुठं ना लपवण्याचं काम आहे. पण ते जे दोन मुलींचं आहे, आणि 150 पोरी ते दोन
250 पोरी आहेत त्या ग्रुपला कॉलेजच्या, प्रॉपर गावातल्या पोरी आहे, हॉस्टेलच्या आहे, बाहेर खेड्यापाड्यातल्या पोरी आहेत साहेब. कमीत कमी त्या ग्रुपला 50 50 55 पोरींनी तर पाहिलं असेल ना.
म्हणजे पाहिलं तर नाही
चुक्या याच्या, चुक्या याच्या आहे सर, चुक्या सराच्या चुक्या आहे. कॉलेजचा ग्रुप आहे सर, कॉलेजच्या ग्रुपला असं करायला कोणी विद्यार्थी आहेत ना ते.
साहेब, ते जाऊ द्या, पण ते जे दोन आहेत, जो पर्टिक्युलरली दोन मुलींचे जे फोटो व्हायरल झाले ते विशेष फोटो सहित, तर ते त्यांचं नाव टाकलेला गेलेलं आहे आणि जे व्हायरल झाले, पण ते आज ती तो पोरींची मानसिकता अवस्था इतकी बिघडलेली आहे की त्या कॉलेजला बी जाऊ शकत नाही कंडिशनमध्ये.
11वी 12वीचे. नाव टाकून त्यांनी व्हायरल केलेले.
आणि सेकंड थिंग, त्यांची इज्जत गेली, प्रतिष्ठा गेला माणसामध्ये, त्यांच्या घरच्यांचा प्रतिष्ठा बाहेर गेली.
नाव टाकून साहेब ग्रुपला व्हायरल केलेले, कॉलेजच्या ग्रुपला नाव टाकून.
ते दोघं मुलींना न्याय तो कुठं ना कुठं भेटायला पाहिजे, आमची हाच प्रश्न आहे.
दोन पोरीचा विषय नाही साहेब, हे.
भले शिक्षक असो की कोणी बी हॅक करणारा असो, पण आम्हाला एकच आहे की जो हॅक करणार आहे कमीत कमी ते मुलींना न्याय भेटायला पाहिजे.
200 पोरींचा विषय.
कारण की आज ती 11वी 12वीची म्हणजे त्यांची तरुण अवस्था आहे, त्यांच्या आता पुढच्या लग्नाचा जीवनकाळ बी बाकी, करिअर बाकी पुढे.
पोक्सा याच्यात कमी वयाच्या पोरी आहे.
आता ही जी कंप्लेंट आहे ही आपली महिला कर्मचारीच हँडल करत आहे. त्यांनी ऑलरेडी व्हॉट्सअपला माहिती मागितलेली आहे, पण ती दोनदा डिनाय झाल्या, मग पुन्हा परत मागितलेली आहे. तर आता जशी माहिती येईल, जसं आपल्याला माहिती कळेल त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई करणार आहोत.
म्हणजे व्हॉट्सअपने म्हणजे डिनाईड का बरं केलं म्हणजे रिझन?
आपण काय करतो बघा, कसं असतं की पूर्ण जगातून व्हॉट्सअपला माहितीसाठी येतं, त्यात काही काही कदाचित टेक्निकल एरर असतात किंवा काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे डिनाय पण होऊ शकतात.
तर सर माझं एकच मत आहे, चला ठीक आहे, व्हॉट्सअपकडनं अजूनपर्यंत रिप्लाय नाही आला. पण सर माझा हा मत आहे की जे हा नंबर त्यांनी जे दिलेला आहे तो इंडियाचाच नंबर आहे आणि टेलिकॉम हां
त्याचं हा तुम्ही SDR म्हणता ना, ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, सायबर क्राईम मध्ये ना आपण मोबाईल नंबरपेक्षा ना IP number, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर तुम्ही कोणाला कोणी पण यूज करू शकता. आपण IP म्हणजे
नाही, ॲटलिस्ट तिथंपर्यंत पोहोचले का, माझं असं मत आहे की ते जे नंबर
काही खुलासा नाही सर.
जेव्हा जेव्हा माहिती व्हॉट्सअपहून येईल.
खुलासा
साहेब ठीक आहे, मोबाईल हँग झाला, हँग झाला काय माहिती आहे का? हेच पोरींच्या नाव टाकून ग्रुपला सोडायचं असं नाही.
हॅलो, अहो तसं नसतं ते.
मग अहो
तुमचं म्हणणं माझ्या लक्षात आलं ते, पण समजा आता हे ठीक आहे, माझं व्हॉट्सअप आहे, एखादा कोणी पण ऍक्सेस करू शकतो, QR code वगैरे असतात ते,
नाही, ॲक्सेस QR कोड नाही झाला असेल, माझं तोच मत आहे सर.
परंतु आपण जे करणार आहेत ना एक्झॅक्ट माहितीपर्यंत पोहोचणार आहे आपण.
पण सर माझं हे सांगतो अजून की मी तुम्हाला डीपली सांगतो की अगर माझ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप चालू आहे, अगर कोणी मी कुठं लॉग इन केलं असेल डेस्कटॉप किंवा लॅपटॉपमध्ये किंवा इतर मोबाईलमध्ये, तर त्याच्या आहे ना इथं माझ्याकडे आहे ना डिटेल राहते कनेक्टेड लिंक डिव्हाइसमध्ये. इथं लिंक डिव्हाइस आहे ना शो करतो की कुठं कुठं तुमचा चालू होता. आता माझा लिंक नाही आहे तो त्याच्यामध्ये ब्लँक दाखवतो. तर ही जी मेमरी आहे ती तर इथून त्याच्या मोबाईलकडनंच माहीत पडलं असतं ना सर.